एक महिला गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होती. त्यानंतर तिची हत्या झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी आता या प्रकरणाचा छडा लावला असून तिचा पतीच आरोपी असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी महिलेच्या पतीला अटकही केली आहे. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथील मोदीनगरच्या ब्रह्मपुरी कॉलनीत राहणारी मधू, जिचं वय 42, ही 21 जानेवारीपासून बेपत्ता होती. त्यानंतर तिचा मृतदेह आढळून आला होता. तिचा पती सोनू याने तिची हत्या केल्याचं समोर आलं आहे. सोनूने गळा आवळून मधूची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह हरिद्वारला घेऊन गेला. तिथे दगडांमध्ये तिचा मृतदेह लपवला. मधू आणि सोनू हे दोघे विभक्त झाले असून त्यांचा गेल्या अनेक काळापासून वाद सुरू होता. काही दिवसांपूर्वी कोर्टाने स्त्रीधन म्हणून सोनूने पत्नी मधूला 7 लाख रुपये द्यावे असा निर्णय दिला होता. तेव्हापासून सोनू खूप रागात होता. 21 जानेवारीला त्याने आपल्या स्विफ्ट कारने मधूचं अपहरण केलं आणि त्यानंतर तिची हत्या केली. त्यानंतर त्याने आपला आणि मधूचा मोबाईल बंद करून तो फरार झाला. पोलिसांचे दोन पथक हरिद्वारमध्ये सोनूचा शोध घेत होते. या प्रकरणी पोलिसांनी सोनूच्या अनेक व्यापारी मित्रांना ताब्यात घेत त्यांची चौकशीही केली. तेव्हा कुठे या घटनेचा उलगडा झाला. कोर्टाने आदेश दिले होते की सोनूला मधूला स्त्रीधन म्हणून 7 लाख रुपये द्यावे लागतील. 4 हप्त्यांमध्ये ही रक्कम द्यायची होती. त्याशिवाय 6,000 रुपये मासिक भत्ताही मधूला द्यावा लागेल, असंही कोर्टाने सांगितलं होतं. हे पैसे द्यावे लागू नये म्हणून सोनूने मधूची हत्या केली. 21 जानेवारीला मधू तिच्या कामावर जायला घरातून निघाली, तेव्हा सोनूने तिला बहाण्याने आपल्या गाडीत बसवलं. त्यानंतर तो तिला हरिद्वारला घेऊन गेला. तिथे चंडी मातेचे दर्शन घेतल्यानंतर परतत असताना मधूच्याच ओढणीने त्याने गळा आवळून तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह डोंगरावर दगडांच्या आधाराने लपवला. जेव्हा मधू कामावरून परतली नाही, तेव्हा तिच्या घरच्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. 2002मध्ये मधू आणि सोनूचं लग्न झालं होतं. त्यानंतर त्यांच्यात वादविवाद होऊ लागले. त्यामुळे हे प्रकरण कोर्टात पोहोचलं. 2014मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. कोर्टाने मधूला 7 लाख रुपये आणि दर महिना 6,000 पोटगी देण्याचा आदेश दिला. त्यामुळे सोनू संतापला होता. यातूनच त्याने मधूची हत्या केली. पोलिसांनी सोनूला अटक केली असून मधूचा मृतदेह ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. तुर्तास थांबतो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.